राज्यातील ज्येष्ठ नेते आणि ओबीसींचे नेते श्री छगन भुजबळ यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर या भेटीकडे सगळ्यांनीच कुतूहलाने या संदर्भात चर्चांना उधाण आलं. छगन भुजबळ हे नेमके शरद पवार यांच्या भेटीसाठी का गेले? शरद पवार यांच्या भेटीमध्ये काही राजकारणाची चर्चा झाली का? या भेटीचे पुढचे परिणाम काय असणार? या संदर्भामध्ये वर्तमानपत्रांमध्ये आणि मीडियामध्ये देखील चवीने चर्चा सुरू झाली. मात्र प्रत्यक्षात सध्या राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अस्वस्थतेचं वातावरण आहे. ओबीसी समाज आणि मराठी समाज एकमेकांच्या समोर उभा ठाकला आहे. हे अशा प्रकारचं वातावरण निवळण्याची क्षमता फक्त आणि फक्त राष्ट्रवादीचे अध्यक्ष श्री शरद पवार यांच्यामध्येच आहे, ही याची आपल्याला खात्री आहे आणि त्यामुळेच आपण शरद पवार यांची भेट घेतली असं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. सध्या राज्याच्या अनेक भागांमध्ये ओबीसी बांधव मराठा समाजाच्या दुकानांमध्ये जात नाही, हॉटेलांमध्ये जात नाही. अनेक ठिकाणी ओबीसी बांधवांच्या दुकानामध्ये मराठा समाजाचे बांधव जात नाहीत. अशा प्रकारची गढूळता यापूर्वी राज्यात कधीही नव्हती आणि त्यामुळेच या संदर्भात आता शरद पवार यांनी पुढाकार घेऊन हा विषय मार्गी लावला पाहिजे असं मत छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं. काही दिवसांपूर्वी राज्य सरकारच्या वतीने सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते देखील उपस्थित राहणार होते. मात्र त्यावेळी शरद पवार यांच्याकडनं निरोप आला आणि त्यानंतर विरोधी पक्षाचे नेते या बैठकीपासून दूर गेले असा आरोप छगन भुजबळ यांनी केला होता. या आरोपावर देखील श्री छगन भुजबळ यांनी त्यांचं क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. शरद पवार यांना राज्यातल्या प्रत्येक तालुक्यातली खडानखडा माहिती आहे. त्यांना राज्याची सामाजिक परिस्थिती जेवढी माहिती आहे तेवढी जाण राज्यातल्या इतर कुठल्याही नेत्याला नाही. त्यामुळे पवार यांनी पुढाकार घ्यावा आणि राज्यातलं गढूळ झालेलं वातावरण नीट करावं अशी विनंती करण्यासाठी आपण पवार यांना भेटल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आरक्षणाच्या या लढाईमुळे मराठा आणि ओबीसी समाज एकमेकांच्या समोर उभा टाकल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. बऱ्याचदा शरद पवार यांचंच पाठिंबा मराठा आंदोलनाला आहे असे आरोप देखील अनेकदा करण्यात आले. मात्र एवढं होऊन देखील पवार आरक्षणाच्या विषयावर फारसं भाष्य करत नाहीत आणि त्यांनी आरक्षणाच्या विषयावर भाष्य करावं आणि पवार यांना या विषयामध्ये आणावं या दृष्टिकोनातून छगन भुजबळ यांना पाठवून विनंती करून पवार यांनी आरक्षणावर भाष्य करावं, अशा प्रकारची ही राजकीय खेळी आहे असं देखील या संदर्भात बोललं जात आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.